61 बड्याचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय, ज्या पहिल्या सेमीमध्ये 7 गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? आड्याल भुंगाने मेहरबान, पड्याल बादल आणि शंभू, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. ज्यानं एक वीरेचं मैदान गाजवलं असा जोड पळाला.
या बाहेरून या, बाहेरून या.
सुटला आणि 2 मध्ये एकूण 7 गाड्या पळतात. 7 गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली, इतिहास घडला.
शेवटच्या क्षणाला
नशिबाने आज साथ दिली सेमीला.
यांचा बाजा आणि उजवीला पाला कुमार कौशिक अजीब जितेकर दापोली पारगाव आणि सचिन माळवे झरेकरांचा घाट्या. ही गाडी फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र आहे. अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर.
3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय तिसरा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? मधल्या रानाला आता डबल टाप टाकला. अतिशय सुंदर बड्याला सिकंदर आणि मध्ये मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ख्याती असा रायफल.
मोठ्या रायफल.
पड्याला होता त्रिशूळ आणि सिकंदर, आड्याला होता रायफल आणि रुद्रा. कोण झाला फायनल आणि कोण झाला क्वार्टर फायनलला पात्र? प्रेक्षक 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इकडं मागल्या पोळ्याच्या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी बोलतोय. पड्याल सुद्धा या ठिकाणी सेमीला थोडीशी या ठिकाणी मार खाली होते असा साज बोलतोय.
आणि
लखन पाखऱ्या, पड्याल अर्जुन बावऱ्या, आड्याला चिक्या आणि रायफल.
काटाकीर अशी लढत.
आड्याला होता रायफल आणि चिक्या, पड्याला होता पाखऱ्या आणि लखन, आणि तिकडे पड्याला होता अर्जुन आणि बावऱ्या. लढत झाली, निकाल गेला कॅमेरामॅनकडं.
सुटला. ज्या पाचव्या सीमित 8 गाड्या त्यातली एक गाडी बाद झाली, दुसरी गाडी बाद होण्याच्या मार्गापर्यंत नाही तरली. आणि आता लढत चालू आहे. इकडे एकला वकील आणि सम्राट बोलतोय, मध्ये सुंदर अशी गाडी बोलते. गेल्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी बबे आणि बादल. अतिशय सुंदर पड्याल प्रधान पळाला, वकील पळा.
बघा किती गावले, किती गावले बघा.
हा गुंडाळे चाकात गुंडाळा, त्याला उचला पहिला.
गुंडाळे
आप्पा
उचला त्यांना.
अहो इथं काय अँब्युलन्स वाले,
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्स वाले.
अँब्युलन्स वाले मारा स्टार्टर मारा. अँब्युलन्स तिकडे मागाय माग घ्या. काय गरज आहे का हो पुन्हा मैदान बघायची? 6 सुटला, एक बाद झाला, ते दुसऱ्याच्या पुढं पळायला लागला. लांब मात्र त्यानं तिसऱ्याचा केलाय, परंतु नक्की लाभ कोणाचा होतोय? सेमीफायनल या मैदानातला 6 पळतोय, लढत चालू आहे. शेवटचा टप्पा आला आणि शेवटच्या टप्प्यात कोण कार्यक्रम करतोय? अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली. आड्याल होते कलेढोणकर आणि पड्याल होते किनईकर आणि तेजा पड्याल होते शहा इंदापूरकर. नाही बैल पडलाय.
या ठिकाणी पप्पू सेठ अलगुडे यांच्या रुद्राची आणि वाईकरांच्या असे मनपूर्वक धन्यवाद.
आणि आजच्या या मैदानात जो बैलगाडी मालक एक नंबर करणार आहे त्या गाडीच्या जॉकीसाठी ज्या पाखऱ्या बैलानं अखंड हिंदुस्थान गाजवला असला इस्लामपूरकरांचा पाखऱ्या डोळ्याचा पारणं फेडणारा सातवा सेमी पळतोय. ज्या सातव्या सेमीत एकूण 8 गाड्या पळतायत आणि 8 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि बाजी मारली गेल्या मैदानाचा गुलालाचा मानकरी याही मैदानात गुलालासाठी पात्र. काय गरज आहे का उभी राहायची
ए भैया
ते सांगा. या ड्रायव्हरना यांच्यात फरक पडणार नाही. जवा जवा आयोजन कमिटी या ठिकाणी कठोर निर्णय घेणार आहेत, अशा ड्रायव्हरवरती कारवाई करणार आहेत. जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत हे असंच चालणार आहे. सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
घ्या नाव लावून घ्या.
माग मैदान झालं त्या मैदानात सुद्धा फायनलला पात्र आणि याही मैदानात फायनलला पात्र ठरला.
घ्या नऊ लावून घ्या. एक वरती आहे एकविरा प्रसन्न घोड दर्जाई अरुण पाटील नाना शेठ प्रधान. दोन वरती बिरोबा प्रसन्न विघ्नेश वळकुंदे माळशिरस. तीन वरती गोळी ड्रायव्हर मोसीवाला चेंडू सर्जा फॅन्स क्लब थेरगाव मोसी. चार वरती शाकीर पठाण पप्पू शेठ खांडे भराड ताजी बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव तात्या ड्रायव्हर रामोशीवाडी. पाच वरती अक्षता मंगल कार्यालय तुकाराम भाऊ देशमुख माळशिरस. सहा वरती सेवागिरी प्रसन्न आदिया सुजित जगदाळे आरव सचिन माळवे पुसेगाव झरे.
9 सुटला आणि सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व जन कोकणमध्ये जाऊन नाव केलं तो या मैदानात फायनलचा मानकरी ठरला. एका मालकाची दोन बैल फायनलसाठी पात्र ठरली आजच्या या मैदानात. केसरी देशमुख पट्ट्याच्या मैदानातला, एकसष्ट भाटाच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होणार एक नंबरचा मानकरी? पड्याल पाखऱ्या लखन मध्ये राहणारी सावकार आड्याल भुंगाणी मेहरबान आणि बाजी मारली. कावळा लुसलुशीत लग्नाच्या वयात आला असा ड्रायव्हर जन या ठिकाणी कोकण गाजवलंय आणि आता घाट गाजवतोय असा हा बिगर मेसीचा कावळा लुसलुशीत जॉकी. सावकार आणि पड्याल होता.